Welcome. अ, जेवण वगैरे झालं का? माझा ना <laughs> एक प्रॉब्लेम आहे लाईव्हचा. तर तो प्रॉब्लेम असा की या स्टुडिओसाठी म्हणजे इथं मला एंटर होण्यासाठी किमान एक दोन मिनिटं तरी जातात, दोन तीन मिनिटं. कधी-कधी ना दहा दहा मिनिटं पण जातात. कारण लवकर मला इंटरमध्ये होतच येत नाही. कारण असं की नेटवर्कच नसतंय. मग तो नेटवर्क गेला का स्टुडिओ डायरेक्ट मला आउटच करतय. मी मधी किती जरी येण्याचा प्रयत्न करत राहिला तरी पण तो मला काही मधी नाही येऊ देत. तो बाहेरच्या बाहेरच धक्का देऊन टाकतोय. <laughs> असा ना म्हणजे एका मिनिटापूर्वीच मला इंटर होण्याचं अ, काय असतंय ते प्रोसिजर करावा लागतोय. तेव्हा कुठं तर मेळ लागतो. नाहीतर स्टुडिओ डायरेक्ट आउटच करतो मला. Welcome चांदताई. झालं का ताई जेवण वगैरे? चांदताई, लाईव्ह सांगतोय माझ्या. कसं आहे माहितीये का? अ, याला दोन मिनिटं अगोदर तरी, दोन तीन मिनिटं अगोदर तरी मला इंटर व्हावाच लागतो. नाहीतर स्टुडिओ टायमावरती घेतच नाही, मला धक्का मारून देतो. जेवण वगैरे झालं का ताई? Welcome. कशा आहात? Thank you so much. धन्यवाद. खरंच खूप खूप धन्यवाद की तुम्ही आर्यनसाठी पोस्ट टाकली, बर्थडे विश केलं. Thank you. आर्यनच्या तर्फे मीच thank you म्हणेल ना. मी पण केला. कैसे हो जी? मैं बढिया हूँ जी. मी ना अ, छोटासा केला आम्ही सेलिब्रेट. केक कट वगैरे केला. थोडासा काय अ, चॉकलेटचा एक पुडा आणला होता. अ, फरसाण आणला होता. अ, चिवडा आणला होता. आणखीन म्हटलं तर जे काही बारके पोर आहेत आमच्या इथले, त्यांच्यासाठी कॅप आणलेल्या होत्या. आणखीन म्हटलं तर अ, काय होतं, केक होता, कॅन्डल, हे काही असंच आपलं आणि थोडेफार बलून्स झालं. एवढंच होतं, बाकी काय नाही. आता आणि ते कसं आहे, आता आमचे जे काही माझे भाऊ वगैरे आहेत माझ्यापेक्षा मोठे असलेले, ते सगळे ऊस तोडीला गेलेले आहेत ना. ते मुक्कामी असे टोळीनं जातात ना. तर त्यामुळं आता कोण नस घरी तर आमच्या नाही आपण. आणि अ, आर्यननं जाऊन त्याच्या मित्राला म्हणजे जे काही बारकी-बारकी पोरं आहेत, त्यांना सांगून पण आला, तरी ते काही आलेच नाही कुणी. आणि माझा इथं आहे एक अ, शेजारीच माझ्या म्हणजे चुलत भाऊ, त्यांची फॅमिली आणि माझी फॅमिली. झालं, एवढेच जण होतो आम्ही.
केलं तेवढ्यानीच आम्ही सेलिब्रेट. जास्त काही डेकोरेशन वगैरे नव्हती. आणि काय करावं, जसं होईल तसं केलं म्हणायचं. Welcome Jayashree ताई. खूप छान वाटलं की माझी जयश्रीताई आली बाबा. झालं का जयश्रीताई जेवण वगैरे? हो, मी जेवलो ताई आणि खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून जयश्रीताई. या भावाची कधी पण आठवण आली का, तर नक्कीच बोलत जावा. चांदताई कमेंट, कमेंट, कमेंट. हो, झालं की. चांदताई कुठे गेल्या? अ, जयश्रीताई, अ, आर्यनला बर्थडे पण विश केलं तुम्ही. Thank you, धन्यवाद. आणि अ, खूप साऱ्या खूप साऱ्या भावांनी, ताईंनी, दादांनी, मित्रांनी खूप साऱ्या आपले जे काही खूप मोठ्या अशा भरपूर अशा कमेंट आल्या. खूपच छान वाटलं मला. हो ना दादा, मी फोन करणार. हो ताई, करत जावा आणि बिनधास्त करायचा, बिनधास्त. तुमचा हा भाऊ कधी पण ऍक्टिव्ह असणारच. अ, कधीतरी काय होऊन जातं की मोबाईल चार्जिंगला वगैरे लावला असेल का आणि मी बाहेर वगैरे असेल, मग त्यावेळेस घरचे कसं फोन उचलतच नाहीत. कोणच माझा मोबाईल हातात घेत नाही. आणि त्यांनी घेतला तरी पण फक्त ते नंबर बघतात पहिलं. नवीन दिसलं की ते काय फोन नाही घेत. आणि अ, त्यांच्या म्हणजे जे काही तुमची वहिनी आहे, तिला माहित आहे की बाबा आपले नंबर कोणकोणते आहेत. म्हणजे माझ्या बहिणीचे म्हणा, भावाचे म्हणा, अ, माझा भाचा अस- असतो त्याचा कॉल येत असतो, भाची आहे त्याचा कॉल येत असतो. तर हे एवढे जर ओळखीचे नंबर दिसले का तरच फोन उचलते आणि तिचे आई-वडील हां, तिकडचे पण. बाकी नवीन नंबर दिसला की फोन हातात घेतच नाही. दादा, दोन फॅमिलीचं मिलन बस झालं ना मग. हां, तेवढंच. आज कोणीच वाढदिव कोणाचा वाढदिवस होता. अ, जयश्रीताई, तो माझा लहान मुलगा आहे आर्यन, त्याचा. हो चांदताई. बस झालं ना. केला म्हणायचा छोटासा आपला. जयश्रीताई welcome. जेवढा आपल्याला लई साधासा झाला म्हणायचा, पण आनंद खूप झाला. कारण आर्यन खूप खुश झाला. आर्यननं सकाळी काय केलं, की तो बोलला, मला चॉकलेटचा पुडा घेऊन द्या मला माझ्या मित्रांना वगैरे, म्हणजे वर्गात असे वाटप करतात बघा लहान लेकरं चॉकलेट, तर अ, घेऊन द्या म्हटलं त्यांनी. सॉरी, मला नाही नव्हतं माहीत. हो, आओ जयश्रीताई, यात सॉरी काय? पण मला तर वाटलं कमेंट होती तुमची पण तिथेच. होती ताई तुमची पण कमेंट. अ, पण विश केलेली होती का नाही काय मला आठवेना.
तर अ, त्यानं काय केलं आर्यननं, अ, चॉकलेट वगैरे घेतल्या आणि तो एवढा समजदार आहे ना, तो खूप बोलतो व्हिडिओमध्ये. काय माहीत त्याला काय झालं, तो बोललाच नाही. फक्त टकाटकच बघत होता. तर अ, त्यानं केलं असं म्हण पहिल्यांदा त्याच्या मित्रांना दिल्या म्हण चॉकलेट, म्हणजे वर्गात जेवढे मुलं-मुली आहेत तेवढ्यांना. त्याच्यानंतर प्रत्येक शिक्षकांना प्रत्येक अ, वर्गात जाऊन-जाऊन त्यांना दिल्या म्हणे आणि सरांच्या पाया वगैरे पडल्या वाटतं. आणखीन म्हटलं तर सरांनी त्याला विश वगैरे केलं वाटतं. तर तो खूप खुशीनं सांगत होता मला, मी आलो का घरी कामावरनं आता, मी असं-असं केलं, असं-असं झालं. आनंद तर झाला. छोटंसं सेलिब्रेट केलो आम्ही, परंतु मस्त झाला म्हणे. लेकरांचा कालवा किती असतोय पण. त्यांनी कालवा घातलाच म्हणा. व्हिडिओ उद्या तुम्हाला बघायलाच भेटेल कसला कालवा होता त्यांचा. आणि मी पण कामावरनं आलेलो आणि अर्ध लक्ष माझं त्या टीव्हीकडेच होता. <laughs> माझी आवडती सीरियल चालू होती ना त्यामुळं. जयश्रीताई welcome. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you जयश्रीताई. धन्यवाद ताई, धन्यवाद. अ, चांदताई आणि जयश्रीताई दोघींनी पण लाईक केलं का? कारण मला जॉईंट लाईव्ह मध्ये नाही ना दिसत की बाबा लाईक कुणी केलं कुणी नाही, ते काय नाही दिसत. दादा मला खूप बोलायचं होतं पण मला टाइम नव्हता. अ, जयश्रीताई काहीच हरकत नाही. आता कधी पण लावायचं, कधी पण बोलायचं, आपण खूप बोलायचं, जेवढं खूप बोलायचं तेवढं बोलायचं. भावाला फोन करायला एक थोडीशी हिचकिचाहट पण करायची नाही. अ, एक सांगू का, जेव्हा तुम्ही अ, पहिल्यांदा आपल्याकडे आलात, मग आल्यापासनं जास्त काय लाईव्हवरती आता शिका आपला आता आत्ताशी ओळख होते म्हणायचं. तर अ, ज्यावेळेस तुम्ही नंबर मागितला होता आणि मी दिला होता, मला तर गॅरंटी नव्हती की बाबा समोर खरोखरच एक लेडीज आहे. कारण अ, आयडियाची नावं अ, महिलांचे नाव देतात आयडीला आणि पुरुष पण असतात ना. मग मला तर काही गॅरंटी नव्हती. पण ज्यावेळेस आज अ, फोनवरती आपण बोललो, बाबा म्हटलं हा खरोखरच ताई आहे म्हटलं. आणि ते WhatsAppला नाव येतच होतं म्हणा तुमचं. तेव्हा तर वाटलेलंच की बाबा खरोखरच ताई असेल. पण आज कन्फर्मच झालं की ताईच आहे समोर. Face red, droopy eye, face red, droopy eyes. तेव्हा जयश्री ताईनं सिम्बॉल पाठवला वाटतंय ना, तर त्यो इकडं त्या जो काही सिम्बॉल टाकला त्याचं नाव आलंय face red droopy eyes, face red droopy eyes, face red droopy eyes. ते आज आपली सर्व मंडळी कुठे गेले काय माहीत. दादा मला भाव नाही, मला तुम्ही आवडता. भाऊ नाही कसं मग? भाऊ मी इकडं आहे ना. मग मी भाऊच आहे ना ताई. आणि नाही असं म्हणायचंच नाही. आहेच तुमचा भाऊ. आता हे काही थोड्या दिवसानं जर मी आलो का पुण्याला, तर नक्कीच भेटाय येईल ताई तुम्हाला मी. बरं ठीक आहे. तरी आपण थोडसच बोललो ना आणि त्यावेळेस ना मी यात होतो गाडीत. तर म्हटलं आम्ही कामाला जात होतो ना, तर मी मोबाईल बघितला का मेसे ते मिस कॉल दिसला की मी लावला होता परत. अ, मी पण पुण्यात राहत. तुम्ही पुण्यात राहता होय ना, तेच तर म्हणून तर म्हटलं की मी पुण्याला आलो का तर येईल म्हणून. मी पुण्याचा नाही ताई, मी धाराशिवचा आहे. तुळजापूरकडला आहे ताई मी. तुळजापूर तर माहितीच असेल तुम्हाला. कारण अ, तुळजापूर म्हटलं का लगेच ओळखू येतं सगळ्यांना. आपल्या आई अंबाबाईचं खूप मोठं असं मंदिर आहे ना तुळजापूरला आणि खूप जण येतात लांबून लांबून तुळजापूरला. मग त्यामुळं तुळजापूर म्हटलं का लगेच ओळखतात. म्हणून मी तुळजापूर म्हणत असतो. हो का? हा ताई. धाराशिवकडला आहे मी. आज काय लाईव्ह सुनी सुनीच लग रही है. असतील कामात सगळे, जेवण वगैरे चालू असतील. आज वार सोमवार. तो सोमवार का बेच चालू होगा. मी आपली साधी लाईव्ह ऑन करतो, नाहीतर आता ही बंद करून आपली कॅमेरा लाईव्ह असते बघा साधी, तीच चालू करतो. आता उद्या बहुतेक एवढा लांब मी कसं येणार? होय ना ताई, लांब असल्यामुळं तर आता मी पण लांबटला आहे ना. तर आणि मी येणार आहे ताई पुण्याला. पुणे, मुंबई फिरणारच आहे आता मी. थोडे दिवस आणखीन त्याच्यानंतर येणारच आहे नक्की. तर तेव्हा मीच येईल ताई.
आता माझा बॅलन्स एक संपत आलाय. तो एक कधीच अचानक संपतो काय माहित. त्याची तारीख काय मला दिसली नाही ते सारखं. तो कुत्रा ओरडायला लागलाय ना, तर त्यामुळं मी म्यूट करतोय. रॉकी. तुम्ही या आणि मला फोन करा. हो ताई, नक्कीच नक्कीच. रॉकी. सुधाकर जाधव, welcome Sudhakar दादा. पुणे इथं खूप काही पाहण्यासारखं आहे. होय ना. आणि तेच पाहायला येईल म्हणतोय मी पण. अ, चांदताई असं काय बघताय? <laughs> असं काय बघताय म्हणजे असे डोळे का वरी करताय? सुधाकर जाधव हे दादा आपल्याकडे आज पहिल्यांदाच आलेले आहेत लाईव्ह वरती, तर स्वागत आहे सुधाकर दादा. जेवण वगैरे झालं का? रिचीची संपलाय का? मी करू का? नाही नाही, नको नको ताई नको. ओय चांदताई, ऐसे डोळ्यावर क्यों कर रहे हो? जयश्री ताई welcome केलेलं अजून पण दिसलं नाही, काय करत नाही परत welcome. IPhone आहे का? नाही ओ ताई, आपला साधा फोन आहे फोर जीचा. जयश्री ताई, आपल्या चांद ताईशी बोला. सुधाकर दादा, जेवण झालं का म्हटलं?
सुधाकर दादा welcome. बरं, ते काय आपल्याला सुधाकर दादा बोलेच ना. बोलकी चांदताई. माझे जेवण झाले आहे, तुमचे पण जेवण झाले काय? हो दादा, झालं हो, जेवण वगैरे झालं आमचं पण. सांग कधी कळणार तुला. अ, माझे जेवण झालं. हो हो. ताई, तुम्ही कुठं राहता? दादा, मी हिंदी लाईव्ह जाते, चल बाय. का ताई? का शांताई, असं का? बोलू नंतर. होय, बोलूच म्हणा नंतर, पण असं का? फायनली एक्झाईट, पण का? आज अचानक ताईला काय झालं? अ, आल्याच्या नंतर थोडस बोलल्या आणि एक्झाईट केलं. ऐसा क्यों? बहुतेक मूड ऑफ आहे, मूड ऑफच असेल त्यांचा.
जयश्रीताई आणि सुधाकर दादा, तुम्ही दोघं पण कमेंट करत राहा. जे जे कोणी आलेले आहेत लाईव्ह वरती, चला सर्वांनीच कमेंट टाका. आपले काही जे चार पाच भाऊ ताई थांबलेले आहेत, लाईव्ह पाहत आहेत, त्यांनी कमेंट करा. काय झालं दादा तुमचा चांद ताईला? जयश्री ताई, असेल काहीतरी झालेलं म्हणून बहुतेक त्या जात आहेत. बोलकी चांदताई, काय झालं? मूड ऑफ वगैरे झाला काय की त्यांचा. ते त्यांना काय माहित आता. तर उतरा खाली सर्व, सीसी मध्ये थांबू नका, कमेंट करत राहा. सुधाकर दादा, कुठून आहेस तू? चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सुधाकर दादा तर नक्कीच कर आणि व्हिडिओज पण बघत जा दादा. गेल्या त्या. जिंदगी की जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो, हसते हसते हम मर जाएंगे सनम. दादा, तुम्ही काम काय करता? जयश्रीताई, ऊसतोडीचं काम सध्याला चालू आहे. माझं काम कधीच असं फिक्स नाहीये. जे पण काम असेल ते करायचं. पण आता सध्याला ऊसतोडीचं चालू आहे. आणखीन एक महिना दीड महिना ऊसतोडी चालू असते. मग त्याच्यानंतर ज्वारीची कापणी वगैरे. मग ते झाल्याच्या नंतर थोडस रिलॅक्स. हे असंच सीझनवारी पण करायचं. पुन्हा जे लागेल ते करायचं.
काही पण सांगू नकोस. जयश्रीताई, खरंच तुम्ही रोज व्हिडिओ बघताय ना का नाही माझे? मग त्यामध्ये अ, तुम्ही अ, बघत नाही का ताई अ, की हे ऊस तोडलेलं वगैरे? तेच काम करतो ताई मी. मी लाईक केला आहे आणि मी औरंगाबाद येथे राहतो. हो, thank you दादा लाईक केल्याबद्दल. जयश्रीताई, खरंच तुम्ही आता व्हिडिओ बघतायच की आपले रोज, मग त्यामध्ये ते काम केलेलं, ऊस तोडलेलं नाही का ताई दिसत? खरंच का? हो, खरंच ताई. यात खोटं असं काहीच नाही, खरंच. आणि तुम्ही जयश्रीताई, तुम्ही काय जॉब करता? तुम्ही जॉब करता की हाऊसवाईफ, म्हणजेच अ, घरीच बसून राहता, दाजी कामाला जात असतील, असंच असेल ना? दाजी जॉबला असतील आणि तुम्ही घरीच. ना छेडो हमें. वहिनी काय करतात? जयश्रीताई, आता वहिनी घरीच असते, कारण अ, पोरगी छोटीशी आहे ना, त्यामुळं. अ, ती नाही येत ऊस तोडाया. अ, ती इथं अजून जाते असं समजा जसं की खुरपायला वगैरे. असं जात असते ती. नाहीतर मग घरीच असते. अ, मुलगी छोटीशी आहे. अ, मुलं आहेत मोठे-मोठे, पण छोटी मुलगी लहान आहे अजून. मग त्यामुळं ते ऊसतोडीचं काम वगैरे अ, तिला नाही नेत मी. रात्रीचं खूप उशीर पण होत असतोय. तिथं विचू काट्याच खूप आड अडचण पण असते ऊसात. आणखीन म्हटलं तर आम्हाला घरी यायला गाडी वगैरे भरून यायचं म्हटलं का, तर अ, लईच उशीर होऊन जातोय ताई. त्यामुळं ना नाही अ, तिला नेत. Welcome Bhaskar दादा, झालं का जेवण वगैरे? तुमचा दाजी वकील आहे. वाह! ॲडव्होकेट दाजी. चान्सेस आहे. भास्कर दादा, चांदताई सध्याला आहेत का नाही I don't know. गेल्या असतील बहुतेक त्या.
ऊसात अ, खूप आडी तिथं काम कोणतेही लहान मोठे नसतात, काम नेहमी करत राहावे. होय ना दादा, बरोबर, अगदी बरोबर सुधाकर दादा. खूप छान अशा कमेंट येत आहेत तुमच्या. अ, तर इथून पुढं येत जावा दादा लाईव्ह वरती. कोणतंही काम लहान मोठं नसतंच. अगदी बरोबर. त्याला पण तुम्ही खूप आवडतात. अरे वा, thank you ताई, thank you. दाजींना thank you म्हणावं. दाजीला म्हणावं तुमच्या अ, नेता दादा, नेता दादानं भरपूर असा thank you म्हटलंय म्हणावं. बरं सांगते. Thank you, thank you, thank you. Sudhakar दादा, नक्की यायचा हा इथून पुढं लाईव्ह वरती. झालं, थोडस वेळ थांबेल आणखीन मी पाच पाच दहा मिनिटं. भास्कर दादा, जेवण वगैरे झालं का विचारलं, पुढं काय रिप्लाय येतोय का नाही? चला जयश्री ताई, मग करतो आता मी लाईव्ह बंद. येईल आणखीन उद्या मी नक्कीच. आणि आता झोपतो मी. त्यामुळं जातोय आता मी पण. काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, नेहमी सुखी राहा आणि नेहमी या दादाची आठवण असू द्या. या दादाला नेहमी सपोर्ट असू द्या. अ, मी औरंगाबाद संभाजीनगर येथे कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्डचं काम करतो. वा वा, खूप छान सुधाकर दादा. Good night, good night जयश्रीताई. गुड नाईट सुधाकर दादा.
अ, आणखीन कुणी असेल सीसीला, आहेत सीसीला, पण कोण असेल माहित नाही ना. तर ताई दादा जे कोणी आहेत, तुम्हाला गुड नाईट, बाय, शुभरात्री.